Hello everyone, welcome back to Shraddha with Creativity. आजचा हा video त्यांच्यासाठी असणार आहे ज्यांना college life कशी असते हे जाणून घेण्याची उत्सुकता आहे. बऱ्याच जणांचं असं होतं की ते आपण बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकतो, माझ्या कॉलेजमध्ये असं झालं, तसं झालं, college life अशी असते. म्हणजे जे स्टुडंट्स आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांच्या तोंडून आपण हे ऐकलेलं असतं किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमधून ऐकलेलं असतं, असं होतं. आणि बरेच जण कोणाचं 10वी झालेली असते, कोणाची 12वी झालेली असते, तर त्यांना उत्सुकता असते की पुढची लाईफ, आपलं पुढचं शिक्षण कसं असणार आहे, college कसं असते, है ना. आणि ज्यांनी ओपन युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतलेलं आहे त्यांच्यासाठी तर खूपच खूपच मोठा हा अनुभव असतो, हा एक्सपिरियन्स असतो आणि त्यांना ते अनुभवायचं असतं, कारण त्यांना डेली कॉलेजमध्ये जाण्याची गरज नसते, फक्त त्यांना एक्झामला जायचं गरज असते आणि झालं. सो ते जेव्हा ते दुसऱ्यांच्या तोंडून ऐकतात, मित्रमैत्रिणींच्या किंवा आणखी कोणाच्या नेबरच्या तोंडून ऐकतात की college life अशी आहे, तर तेव्हा आणखी जाणून घेण्याची उत्सुकता असते. त्यांच्या तोंडून ऐकलेलं कसं आणि स्वतः प्रत्यक्षात अनुभव केलेला कसा, एक्सपिरियन्स घेतलेला कसा. तर त्यांच्यासाठी एक सीरीज आहे फ्रेशर्स. हो, मी सीरीज म्हटलं कारण ही फ्रेशर्स सीरीज माहीत आहे कॉलेजबद्दलचे सगळे ॲस्पेक्ट आपल्याला याच्यामध्ये दाखवते, काय काय असते कॉलेजमध्ये. आणि एक स्पेशल असा ग्रुप आहे फ्रेशर्समध्ये, 7 जणांचा ग्रुप आहे आणि त्यांची फ्रेंडशिप इतकी मस्त आहे, इतकी भारी आहे ना. त्यांच्या लाईफमधून आपण खूप काही शिकू शकतो आणि फ्रेंडशिप कशी असते हे पण अनुभव करू शकतो. जसं रिअल कॉलेजमध्ये असतं तसंच इथं काही ॲस्पेक्ट असे आहेत ते जे दाखवलेले आहेत. आणि ज्यांना कोणाला चांगले फ्रेंड्स भेटलेले नसतील त्यांच्यासाठी पण हा अनुभव घेण्याची ही खूपच चांगली संधी आहे की ट्रू फ्रेंडशिप कशी असते म्हणून. आणि याच्यामध्ये शिक्षणाचं महत्त्वसुद्धा बऱ्याच वेळ पटवून दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी असे प्रोजेक्ट सांगितलेले आहे करायचे सरांनी, आणि सर पण इतके छान आहेत याच्यामधले, खूप छान, म्हणजे स्टुडंट्सला समजून घेणारे आहे, त्यांचं बोलणं ऐकून घेणारे आहे. आणि माहीत आहे का, असं एखाद्या कॉलेजमध्ये किंवा असतं ना असे सर असतात, प्रिन्सिपल सर असतात, ते खडूस असतात. तर याच्यामध्ये ना ते प्रिन्सिपल एकदम खडूस आहे हां, पण एकदम शेवटच्या भागात जे आहे ते चांगले असतात. म्हणजे त्यांचं मुलांवर प्रेम असतं आणि त्यांना वाटतं की मुलं बिघडू नये, चांगले शिस्तीत राहावे म्हणून हे त्यांच्यासाठी असतं. पण त्यांचा एक खडूस असा त्यांचा रोल आहे या सिरियलमध्ये. ओके. आणि सरांचं मी म्हटलं तर इथं शिकवण अशी देण्यात येते, सरांची अशी शिकवण देण्यात येते. एक वेळ ना या सिरियलतलंच हे सांगत आहे मी. एक वेळ कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी एक प्रोजेक्ट बनवायला सांगतात. या एका भागामध्ये मसाज बॉल असतो, तो तुम्ही कसा विकाल याचं प्रोजेक्ट सर बनवून आणायला सांगतात. आणि सर यामध्ये सांगतात की ओरडणाऱ्याची मातीही विकली जाते आणि चूप बसणाऱ्याचं सोनंही माती खात बसतं. तर याच्या माध्यमातून आपण लाईफमध्ये आपल्याला कसं राहायला हवं, कसं आपल्याला पुढचं जे जीवन असेल कॉलेजच्या नंतरचं ते कसं आपण सोयीस्कर बनवू शकतो त्याच्यासाठी प्रिपेअर करतात म्हणजे कॉलेजमध्ये. तर असे ॲस्पेक्ट्स आहेत. आणि एका दुसऱ्या भागामध्ये आहे की तुम्ही जेव्हा म्हणजे दिवाळीचा सीझन असतो तो, तर तेव्हा जेव्हा सुट्ट्या मिळतात ना स्टुडंट्सना, तेव्हा त्यांना सांगतात की तुम्ही जेव्हा दिवाळीमध्ये घरी जाल तेव्हा तुम्हाला जो कोणता क्षण, मोमेंट जो चांगला वाटतो तो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ बनवा, व्हिडिओ काढून आणा, कॅप्चर करा ते किंवा फोटो काढा. तर याच्यामुळे तुम्हाला म्हणजे एक हा प्रोजेक्ट सांगतात. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट्स या सिरियलमध्ये दाखवतात. जसं कॉलेजमध्ये असतात ना वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे पूर्ण पूर्ण फुल असे college life आहे तसा. आणि 7 जणांचा ग्रुप. तर ही खरंच खूप बेस्ट सिरियल आहे आणि मेन म्हणजे यूट्यूबवर अवेलेबल आहे, फ्री आहे, तर खूपच छान आहे. तर तुम्ही एक वेळ बघा. आणि हो, म्हणजे तुम्हाला पूर्ण इथे college पाहायला मिळते, तुम्हाला या सिरियलच्या माध्यमातून कॉलेजचा अनुभव घेता येतो. तर हेच मला सांगायचं होतं. तर असे बरेच असे मित्रमैत्रिणी असतील ज्यांनी college life बघितली नसेल किंवा त्यांना अनुभवायची असेल, तर ही series खूप बेस्ट आहे. एकदा तरी जा आणि पहिला भाग जर तुम्हाला नाही चांगला वाटला तर निदानचा दुसरा भाग पहा, कारण की दुसऱ्या भागापासून तुम्हाला आणखी खूप छान आहे. म्हणजे कॉमेडी थ्रिलर नाही पण कॉमेडी आहे, शिक्षणाच्या हिशोबातून पण चांगली आहे. आणि फक्त मन लावून ऐका, एन्जॉय पण करा आणि काही शिकण्याचा पण प्रयत्न करा याच्यापासून. तर खरंच खूप अशी बेस्ट series आहे ही. तर I hope तुम्हाला ही series आवडेल आणि तुम्हाला हे माझं recommendation चांगलं वाटत असेल. आणि बरेच असे काही असतील ज्यांनी अगोदर सिरियल पाहिलीसुद्धा असेल, तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा मला जर तुम्ही पाहिली असेल तर. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.